नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. कालच आपण सर्वांनी मोठ्या आनंदाने गुरुपौर्णिमा साजरी केली आहे. तसाच एक उपक्रम आपण आज राबवत आहोत. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने पिढी घडवणाऱ्या शिक्षकांचा सत्कार ही संकल्पना, या संकल्पनेतून आजचा प्रोग्राम आपण आयोजित केला आहे आणि त्यानिमित्ताने आपण सर्वांना इथे आमंत्रित केलं आणि आमच्या निमंत्रणाला मान देऊन तुम्ही इथे उपस्थित झालात, त्यासाठी सर्वप्रथम मी आपलं स्वागत पण करते आणि अभिनंदन करते.
मालेगाव कॅम्प पोलिसांतर्फे गुरुपौर्णिमा निमित्त शिक्षकांचा सत्कार.
नंतर आपण सत्कार करणार आहोत श्रीयुत राजेश धनवट सर, पर्यवेक्षक, KBS college.
कुठल्याही क्षेत्रातील गुरु आपल्या शिष्याला योग्य मार्ग दाखवत त्याच्या आयुष्याचं सोनं करत असतो. त्यानुसार या शिक्षक प्रांती आपलं काही देणं लागतं.
पुढील शिक्षक आहेत परशुराम अहिरे सर, प्राध्यापक, MSG college.
समाजात घडणारी प्रत्येक व्यक्ती एक शिक्षकांच्या हातून घडत असते आणि एक चांगला सर्जनशील समाज घडावा या शुद्ध हेतूने शिक्षक आपलं काम करीत असतात.
त्यानंतर आपण सत्कार करणार आहोत श्रीयुत प्रशांत पाटील सर, BN Baliram Patil माध्यमिक विद्यालय.
त्यामुळे त्यांचा सन्मान होणार तितकेच क्रम प्राप्त आहे. याकरिता मालेगाव कॅम्प पोलीस ठाण्याच्या वतीने सुयोग मंगल कार्यालय मालेगाव येथे गुरुजनांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. गुरुपौर्णिमेच्या औचित्य साधून यावेळी मालेगावातील अनेक शिक्षकांचा सत्कार करण्यात आला.
त्यानंतर आपण सत्कार करणार आहोत श्रीयुत गणपती पाटील सर, BN प्राथमिक शाळा, ABG अंतर्गत आहे.
या कार्यक्रमासाठी पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंग संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी Suraj Gunjal यांच्या मार्गदर्शनाखाली कॅम्प Police ठाण्याचे प्रभारी अधिकारी दीपक पाटील यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
श्रीयुत डॉक्टर दिनेश Patil sir, SPS college pharmacy.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पोलीस अधिकारी विजया पवार यांनी केले. व्यासपीठावर मालेगाव शहरातील नामवंत विद्यालय यांचे मुख्याध्यापक, प्राचार्य, माजी प्राचार्य उपस्थित होते व मोठ्या संख्येने शिक्षकही उपस्थित होते व यावेळी मालेगाव कॅम्प पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
सत्कार करणार आहोत श्रीमती भाग्यश्री वाघमारे मॅडम, MSG college. त्यानंतर आपण सत्कार करणार आहोत Shrimati Swati Date madam, DB Patil school, Malegaon. त्यानंतर आपण सत्कार करणार आहोत श्री सुवर्णसिंग मोरे मॅडम, यांचं पर्यवेक्षक कार्यालय. श्री TS Sable sir, उपप्राध्यापक, MSG college हे आपल्या कार्यक्रमाचे प्रभारी आहेत, तर यांचाही आपण सत्कार करणार आहोत. शिक्षक नाना गुन्हा सर.
आपण टाळ्या वाजवत आहात. आपल्याला पुन्हा जोमाने खूप चांगली पिढी घडवायची आहे, त्याच्यामुळे टाळ्या वाजवून तुम्ही तुमचंही मनोबल वाढवा आणि आमचंही वाढवा. मॅडम, आपण इकडे या. वा, मध्येच ग्रुप वाला टाळ्या वाजवायच्या आहेत. Thank you sir. अजून कुणाला मनोगत व्यक्त करायचं आहे?
मला असं वाटतं की बरोबर प्रातिनिधिक आमचं सगळ्यांच्या दोन शब्द बोलून घ्यावं, म्हणजे ते स्मृती
मला माहिती आहे, मला माहिती आहे शिक्षक सर्वांचा आपण पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला आहे आणि आपण तो मोठ्या मनाने स्वीकारला, त्यामुळे पुनश्च एकदा तुमचा आभार मानते.
एक विनोद सांगेल. विनोद यासाठी की मी ऐकलेला आहे, तो व्हॉट्सअपवर व्हायरल झालेला होता. हेलिकॉप्टरमध्ये डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक असे लोक प्रवास करत होते आणि अचानक हेलिकॉप्टर जरा हेलकावे खायला लागलं. त्यावेळेला कॅप्टनने सांगितलं की यातलं जे वेट आहे ते कमी करायला लागेल आपल्याला, तर तुमच्यापैकी जो स्वतःहून देशासाठी बलिदान देण्यास तयार असेल त्याने कुदून जावं. आता जेव्हा डॉक्टरांवर वेळ येते तेव्हा डॉक्टर म्हणतात की नाही, मी तर जीव वाचवणारा व्यक्ती आहे, म्हणजे देवानंतर जर दुसरा कुणाला दर्जा असेल तर तो मला आहे, तर मी जीव देऊ शकत नाही, माझं जगणं फार महत्त्वाचं आहे. मग त्यांचं कॅन्सल झालं. त्यानंतर इंजिनियर जे आहे त्यांची वेळ आली, त्यांनीही तसंच उत्तर दिलं की देशाला महासत्तेकडे नेण्यासाठी मी प्रयत्नशील आहे, त्यामुळे देशाला माझी पण फार गरज आहे, त्यामुळे मीही जीव देऊ शकत नाही. आणि मग त्यांचे कॅन्सल झालं. असं करत करत शेवटी शिक्षकावर वेळ आली. शिक्षकांनी तेच सांगितलं की देशाच्या जडणघडणीमध्ये माझंही फार मोठं योगदान आहे, परंतु ठीक आहे, मी तुमच्यासाठी जीव द्यायला तयार आहे. आणि त्यावेळेला ती सिच्युएशन अशी होती की सर्व ते हात पकडून लटकलेले होते हेलिकॉप्टरला. मग शिक्षकांनी तसं सांगितलं की मी तुमच्यासाठी माझं बलिदान द्यायला तयार आहे, परंतु माझ्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या पाहिजे. आणि ॲक्च्युअल त्यांनी टाळ्या वाजवल्या आणि हेलिकॉप्टरचं वेट आपोआप कमी झालं. मतितार्थ समजला असेल तुम्हाला विनोदाचा. म्हणजे साऱ्या देशाचा बाप जर कोणी असेल तर तो कोण आहे? शिक्षक आहे. म्हणजे तुम्हाला, मला, इथे असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये जर महत्त्वाची भूमिका कोणी पार पाडली असेल तर ती निश्चितच गुरूंनी पार पाडलेली आहे. गुरुविना हे जीवन व्यर्थ आहे. म्हणजे मनुष्य जन्माला येणं आणि मरेपर्यंत त्याच्या जीवनाला एक चालबद्ध पद्धतीने संघटित करणं आणि त्याला एक योग्य दिशा देणं इतकं महत्त्वाचं काम जर कोणी करत असेल तर शिक्षक वृंद आहे. शिक्षकाशिवाय ह्या देशाला वळण लागू शकत नाही किंवा भविष्याला वळण लागू शकत नाही. म्हणून व्यक्तिगतरित्या इथे बसणारी प्रत्येक व्यक्ती आणि किंबहुना त्यापेक्षा एक पाऊल पुढे मी स्वतः शिक्षकांचा फार आदर करते.
पोलीस जेव्हा येतील, काही जणांना आवडत नाही पोलीस आलेलं वर्दीवरचा माणूस. आम्ही एका ठिकाणी गेलो होतो, साहेब ते तुम्ही येतात, काही जणांना प्रचंड आकर्षण आहे पोलिसांबरोबर मैत्री. मी असा एक अधिकारी आहे, मला असं वाटतं, मी आज जाहीरपणे सांगू इच्छितो, कुठलाही कार्यक्रम तुम्हाला बोलवा, मला वाटतं मी जाहीर व्यासपीठावरून मला कार्यक्रमाला बोलवा असं सांगणारा पहिला अधिकारी असेल. काही जणांना आवडत नाही, परंतु मला प्रचंड आवडतं लोकांमध्ये मिसळायला. मी रमतो. मी माझ्याबद्दलच का बोलतो, कारण मी इथला प्रभारी आहे. मी आता येणाऱ्या काळामध्ये कॉर्नर मिटिंग घेणार आहेत मोहल्ल्यामध्ये, वेळ असेल तर घेणार आहोत आम्ही. जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचलं तर कळतं की आपला अधिकारी कसा आहे. मी देवळाला असताना प्रभारी होतो.
मला पाहिलं की पोलिसांबद्दलची एक नकारात्मक प्रतिमा जनसामान्यामध्ये तयार झाली. त्याला अनेक कारणं आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे चित्रपट. चित्रपटामध्ये बटन उघडत करून त्या टेबलावरती पाय ठेवलेला पोलीस आपण नेहमी पाहतो. मग ती एक छबी आपल्या मनामध्ये तयार झाली की पाटील साहेब पण कदाचित असे बसत असतील. एका फाईटमध्ये 10 लोकांना उडवणारा पोलीस आपण पाहिलाय, सिंगम. आमचं तसं नाही आहे. परंतु वास्तवातला पोलीस आणि चित्रपटातला काल्पनिक पोलीस याच्यामध्ये फरक आहे. परंतु त्याचं आमचं चांगलं कर्तृत्व तुमच्यावर बिंबवण्यापेक्षा चित्रपटातून जास्त बिंबवलं गेलं. त्यामुळे एक आमची प्रतिमा अशी तयार झाली की पोलीस म्हणजे एक दुसरा दहशत निर्माण करणारा वर्ग. मग तुम्ही सांगू इच्छितो की मला स्वतःला असं वाटतं, जो चुकीचा काम करतो त्याला मात्र आमची दहशत वाटावी आणि जो सरळ मार्गी आहे त्याला मात्र आम्ही मित्रच वाटावं, ते आपले मित्रच आहे. त्या अजूनही आहे. पोलीस स्टेशनला जर एखादा शिक्षक आला तर आमची जी काही बॉडी लँग्वेज आहे ती बदलते. कारण असं आहे की आम्हाला माहिती आहे की समोरचा व्यक्ती शिक्षक आहे आणि तो फारसाही चुकीचं करू शकत नाही, तेवढी जाणीव आम्हाला असते. आणि आता मी परत थोडंसं विषयांतर करतो, भाषणाच्या शेवटी मी आलो आहे. समाजात आता तुम्ही मला वाटतं मला कॅम्प मालेगाव कॅम्प हद्दीत तुम्ही राहता. आता आमच्या सोयगाव किंवा चर्चगेट बेटमध्ये बऱ्यापैकी घरफोड्या होतात, चोऱ्या होतात, तर त्याची जनजागृती करायची. आता हा कार्यक्रम आपला गुरुपौर्णिमेचा आहे, परंतु शेवटी शेवटी थोडंसं मी एक वेळ घेतो आणि तुम्हाला ते गोष्टी पण सांगतोय की घरफोडी होते आणि मोटरबाईक चोरी होते, सोनसाखळी चोरी होते, तर यासाठी एक मोठ्या प्रमाणात जनजागृती मोहीम आम्हाला राबवायची आहे. ती जनजागृती मोहीम राबवण्याचं कारण मग पोलीस काय करतात, तर आम्ही आमच्या पातळीवर काम करतोच, आमचा गस्त आहे, तपास आहे, तपासाचा गुन्हेगाराचा शोध घेणं आहे, परंतु जनतेकडनं जर काही गोष्टींचं जर सतर्कता पाळली गेली तर 100% त्या गुन्ह्यांना आळा बसेल. त्यामुळे आम्ही येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं आज उद्यामध्ये तुम्ही म्हणणार की असं कसं होऊ शकतं, काय होतं, एखादी घरफोडी एखाद्या घरात झाली तर त्यालाच फक्त माहिती असतं की घरफोडी झाली, का झाली, अरे मला माहिती नव्हतं रे, मी एवढं सोनं एवढा पैसा ठेवलाच नसता. बऱ्याच वेळेस घरफोडी झाल्यानंतर जेव्हा आम्ही जातो, चोरी झाल्यानंतर जेव्हा जातो त्या फिर्यादीशी बोलतो, तो म्हणतो मी सर 4 दिवस गावाला जात होतो आणि ते घरामध्ये 10 तोळं सोनं होतं माझं, माझ्या आईचं, आम्ही ठेवलं होतं. तेव्हा आपसूक मनामध्ये एक संतापाची एक चुणूक येते की अरे काय एवढं सोनं तुम्ही घरात ठेवलं. तर त्याच्याशी चर्चा केल्यानंतर त्या व्यक्तीकडनं कळतं की सर आम्हाला कल्पना नव्हती असं काही होईल. मग मला जाणवलं की लोकांना कल्पना देणं गरजेचं आहे. सर बाईक आम्ही मॉर्निंग वॉकला गेलो, तिथे लावून दिली, निघून गेलो, ती बाईक चालली गेली. प्रत्येक ठिकाणी पोलीस हजर राहू शकत नाही. आम्ही गुन्हेगारीला प्रतिबंध करणार आहोत, आम्ही तेवढ्या तत्परतेने त्या कामाला लागलो आहोत. गुन्हा झाला त्याचा शोध घेणं, आरोपीचा शोध घेणं हे आमचं कामच आहे, परंतु प्रतिबंध हा फार महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे आम्ही प्रत्येकापर्यंत पोहोचणार आहोत की गुन्हा कसा होतो. आज मला वाटतं दुपारपासून किंवा उद्यापासून आम्ही प्रत्येक घरामध्ये पॉम्पलेट वाटणार आहोत सूचनांचे. आत्तापर्यंत पोलिसांनी घरापर्यंत पॉम्पलेट आलेलं मला वाटतं कोणी केलंच, पण आम्ही ते करणार आहोत. माझा एक व्हिडिओ आम्ही तयार करून पाठवणार की सतर्कता का बाळगायची. आम्ही मेसेजच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला आता मी तो उपक्रम आता किती वास्तवात उतरेल, परंतु आम्ही गल्ली गल्लीमध्ये जे प्रचाराच्या गाड्या फिरतात तसं आम्ही त्या गाड्या पाठवणार आहोत, जेणेकरून प्रत्येक घरापर्यंत प्रत्येक नागरिकापर्यंत गेलं पाहिजे की आपण सतर्कता का बाळगायची. तेवढ्या गोष्टीची तुम्ही सतर्कता बाळगली तर चोरही म्हणतील की मालेगाव कॅम्पमध्ये जाण्यात मजा नाही, इथले लोकही सुज्ञ आहेत आणि पोलीसही सक्षम आहेत. त्यामुळे आपल्याला लोकांना सोबत घेऊन आम्हाला ते काम करायचं आहे. आणि विशेष म्हणजे ते आता वास्तवात किती उतरेल माहीत नाही, परंतु आम्ही झालं शक्य तर आम्ही कॉर्नर मिटिंग घेणार आहोत. मोहल्ला कमिटी असते कॉलन्या कॉलन्यांमध्ये, आणि शिक्षक वर्ग त्याचा जास्त पीडित शिक्षक वर्ग आहे. मी जर विचारित घर कुठे कुठे झाले तर एखाद्या शिक्षक कॉलनीमध्ये तुमचे स्वतंत्र बंगले असतात, त्यामुळे तुमच्याकडनं पण मला प्रतिसाद अपेक्षित आहे. माझा नंबर तुम्हाला मी शेवटी शेअर करेलच, परंतु तुमच्याकडनं आपण एकत्र येऊन हे करावं. मी परत सांगतो, आम्ही तुमच्यासाठी आहोत. आम्ही चुकीच्या पद्धतीने वर्तन आमचं चुकीच्या माणसाबरोबर असतं.
तर सावळे सरांना मी विनंती करेल की सर, आपण इथे यायचं आहे आणि आपले मनोगत व्यक्त करायचं आहे.
कॅम्प पोलीस स्टेशनचे API आदरणीय Deepak Patil sir, camp police स्टेशनचे पारधी सर, उपस्थित सर्व मंचावर सर्व उपस्थित मान्यवर, माझ्यासमोर बसलेले सर्व सत्कारमी, आज मलाच प्रश्न पडला आहे की काय बोलावं, कारण की एक पोलीस अधिकारी शिक्षकांविषयी इतकं पॉझिटिव्ह बोलतात. माझं वय 55 वर्ष, साहेब 35 वर्ष नोकरीला झाले, पण तुमच्या बोलण्यामध्ये जे पॉझिटिव्ह मला वाटलं आतापर्यंत मला नाही वाटत कुठल्या पोलीस अधिकाऱ्यामध्ये एवढं शिक्षकांविषयी प्रेम असेल. नांगरे पाटील.